मतदार हा राजा आहे आणि महाराष्ट्राला एक स्थिर तसेच विकसित सरकार देण्यासाठी मतदार राजा हा नक्कीच महायुतीचे सरकार निवडून देईल असा आमचा विश्वास आहे अशी प्रतिक्रिया भाजप नेते तथा खासदार भागवत कराड यांनी व्यक्त केली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदान सुरू झालेलंय सकाळी सात वाजल्यापासून मतदान केंद्रावरती आम्ही माहिती घेतली आणि रांगा लागलेले मतदारामध्ये आज चांगला उत्साह आहे मागच्या वीस पंचवीस दिवसापासून जे वेगवेगळ्या प्रकाशाच्या वेगवेगळ्या नेत्यांनी जो जनतेमध्ये जाऊन प्रचार केला त्याचा एकंदरीत चित्र जर पाहिलं तर मतदानामध्ये उत्साह आहे मी स्वत समता दर्शन बूथ कोटला कॉलनी संभाजीनगर या ठिकाणी मतदान केलं आणि एकंदरीत माहिती घेतल्यानंतर तेवीस टक्के मतदान आत्तापर्यंत या बूथवरती झालेलं आहे मला खात्री आहे शेवटी मतदार हा राजा आहे आणि एक चांगलं सरकार स्थिर सरकार जे महाराष्ट्राचं विकास करणारं सरकार मतदार राज्यांच्या मतदानातून येईल याची मला अपेक्षा आहे आणि अर्थात मला जर विचारलं तर कुठलं स्थिर सरकार असेल सांगायची गरज नाही महायुतीचं सरकार असेल अंबादास दानवे गंभीर आरोप केलाय भाजपा आणि शिवसेनेने हा अंबादास दानवे माझे सहकारी होते आणि ते विरोधी पक्ष नेते आहेत त्यांचं काम आहे आरोप करणं असला कुठलाही प्रकार महायुतीच्या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून झालेला नाही आणि असं करणार पण नाही हा आरोप आहे काय कारण करणार आहे की मतदारांची जे मतदान त्यांनी केलं पाहिजे ज्या तऱ्हेने मतदान झालं पाहिजे आणखी थोडं वेग वाढवण्याची गरज आहे साधारण ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान व्हावं ही अपेक्षा आहे कारण पूर्ण शंभर टक्के तर होणार नाही पण ऐंशी टक्क्याच्या आसपास झाला पाहिजे मतदान आणि त्यासाठी आम्ही रात्रंदिवस दिवस प्रयत्न करू